जय श्रीराम मित्रांनो, आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी या बाजारात आलो आहोत. मित्रांनो, हा बाजार खूप मोठा भरला आहे आणि पहिल्याच बाजारामध्ये जनावरांची मोठ्या प्रमाणात विक्री तसेच खरेदी झालेली आहे. तुम्हालाही खरेदी करायची असतील जनावरे तर बाजार हा रविवारचा असतो. दर रविवारी तुम्हाला हा बाजार उपलब्ध होऊन जाईल. बाजारात मित्रांनो HF गाई, म्हैस, शेळी, मेंढी असे अनेक प्रकारचे जनावरे या बाजारात मिळतात. कोंबडीपासून ते म्हशीपर्यंत सर्व काही या बाजारात उपलब्ध असते आणि खूप मोठ्या प्रमाणात हा बाजार भरतो. या बाजाराची रूपरेखा मित्रांनो बाजार तनपुरे साहेब यांच्या हस्ते पूर्णतः मार्गदर्शन केले जाते आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे पूर्ण नियंत्रण या बाजारावर असते. त्यामुळे तुम्हाला जनावरे खरेदी विक्री करायची असतील तर बाजार खूप पहिलाच बाजार हा खूप सुंदर भरलेला होता आणि जनावरांची आवकही भरपूर होती, खरेदी विक्री भरपूर झाली. तुम्हालाही जनावरे विक्री करायची असतील तर राहुरी परिसरातील शेतकऱ्यांनी जनावरे विक्रीसाठी आणावेत. तसेच मित्रांनो खरेदी करायची असतील तर इतर राज्यातील सुद्धा शेतकऱ्यांनी येऊन खरेदी करावी. बाजार खूप मोठ्या प्रमाणात आणि उत्साहाच्या वातावरणात भरलेला होता. त्यामुळे तुम्हाला जनावरे खरेदी विक्री करायची असेल तर या बाजारात या. पुढील आठवड्यात आपले लाईव्ह राहील या बाजारामध्ये, त्यामुळे तुम्ही जर आले तर 100% तुम्हाला या बाजारचा फायदा होईल. पाहता अशा प्रकारचे जनावरे खूप मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी आलेले होते आणि जनावरांचे रेट सुद्धा जाणून घेऊ आपण.
कितीला घेतली? 40,000. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, व्यवहार झालेला आहे. फक्त 40,000 खरेदी केलेली राहुरी बाजारात. असं का? पाहू शकता शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त शेतकऱ्याचा आणि व्यापाऱ्याचा माल एकदम कमी भावात आणि व्यवस्थित खात्रीशीर व्यवहार इथं होत आहेत. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, काय किंमत सांगत अंदाजे? किंमत फक्त 60,000. व्यवहाराला आलो कमी जादा होईल. नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी आजपासून या बाजारचा शुभारंभ झालेला आहे. तरी पाहू शकता शेतकरी मित्रांनो, बाजार कशा प्रकारे भरला. अहिल्यानगर मनमाड मुख्य हायवेवर हा बाजार चालू झालेला आहे. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, प्रचंड प्रतिसाद, एकदम व्यवस्थित असा मार्केट चालू झालेलं आहे. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम व्यवस्थित.
वाढ पाहू शकता शेतकरी मित्रांनो. सहा दाते का? पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम व्यवस्थित आणि खात्रीशीर व्यवहार. काय किंमत सांगत अंदाजे?
55,000.
फक्त 55,000 सांगते, व्यवहारला आलो कमी जादा होईल. 15 ते 18 लिटर दूध क्षमता आहे. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, आजपासून कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी इथे बाजार चालू झालेला आहे. शेतकऱ्यासाठी व्यवस्थित, व्यापाऱ्यासाठी व्यवस्थित दावणी दिलेले आहेत. पाहू शकता एकदम व्यवस्थित. खूप प्रतिसाद भेटत आहे शेतकऱ्याचा आणि व्यापाऱ्याचा, एकदम खात्रीशीर. ओ वाडा बरं भाई, वाडा. एकदम खात्रीशीर. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम व्यवस्थित. हो भाई वाडा बरं. एकदम खात्रीशीर. आठवडे बाजारामध्ये खात्रीशीर जनावरांची खरेदी विक्री. कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी. पाहू शकता एकदम व्यवस्थित शेतकरी आणि व्यापाऱ्यांची खरेदी विक्री. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, चांगल्या प्रकारे प्रतिसाद भेटत आहे बाजारला, एकदम व्यवस्थित. लहान लहान कालवडी सुद्धा मोठ्या प्रमाणात इथं विक्रीसाठी आलेले आहेत. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम व्यवस्थित असं भरपूर मोठं पटांगण, एकदम व्यवस्थित असं शेतकऱ्याचा प्रतिसाद, दावणी, सुसज्ज व्यवस्था, धक्के, सगळ्या गोष्टी व्यवस्थित तिथे शेतकऱ्यांसाठी उपलब्ध आहेत आणि घेणाऱ्यांसाठी सुद्धा उपलब्ध आहेत. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम मोठा असा बाजार, शेतकरी आणि व्यापाऱ्यांमध्ये खरेदी विक्री चालू आहे. पाहू शकता. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथे आणि आपण तनपुरे साहेबांकडून या बाजारची पूर्ण माहिती घेऊ. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आजपासून बाजारचा शुभारंभ केलेला आहे का?
हो,
कसं काय नियोजन आहे सांगताल का महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना?
आजपासून राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं या ठिकाणी गुरांचा बाजार आपण चालू केलेला आहे. गेली 65 वर्ष राहुरी तालुक्यामध्ये अशा प्रकारचा बाजार भरत नव्हता. त्याच्या अगोदर भरत होता, परंतु काही कारणामुळे बंद पडला आणि राहुरी तालुक्यातील शेतकऱ्यांची मोठी अडचण त्या ठिकाणी होती की आपल्याला आपली गाय घ्यायची असेल तर बाहेरगावी त्या ठिकाणी जायला लागतं किंवा विकायची असेल तर बाहेरगावी जायला लागतं. तर ही अडचण मोठी आज त्या ठिकाणी दूर झालेली आहे आणि सर्व शेतकरी बांधव, व्यापारी बंधूंनी आज त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स त्या ठिकाणी दिलेला आहे.
प्रतिसाद खूप मोठा आहे, बरोबर आहे.
मोठा आहे.
आणि साधारण शेतकऱ्याला कसं काय आपल्याकडे कसं पावती वगैरे कसं राहील?
पावती जी इतर ठिकाणी जी आहे त्याचप्रमाणे पावती राहते. त्याच्यामध्ये फारसा फरक त्या ठिकाणी आता सगळ्या बाकी सुविधा तिकडे गुरांसाठी शेड पण त्या ठिकाणी आहे, पिण्याच्या पाण्यासाठी त्या ठिकाणी केलं, रॅम्प पण त्या ठिकाणी केलेला आहे.
शेतकऱ्याला काय काय सुविधा पुरविता तुम्ही आता इथं?
प्लस बाकी ज्या काही सुविधा लागतात त्या सुविधा आपण त्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत.
शेतकऱ्याची फसवणूक नाही होणार याच्यासाठी तुम्ही काय विशेष खबरदारी घेणार?
नाही, आपण आमचा प्रत्येक व्यवहार हा मार्केट कमिटीच्या अंडरच त्या ठिकाणी होणार आहे, बाहेर त्या ठिकाणी होऊच शकणार नाही.
हम्म,
म्हणजे त्या मार्केट कमिटीचीच त्या ठिकाणी पावती असणार आणि फसवणूक त्या ठिकाणी होणार नाही.
हम्म. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता आज सभापती साहेबांनी आपल्याला शब्द दिलेला आहे की कुठल्याही प्रकारे शेतकऱ्याची फसवणूक होणार नाही आणि सफर बाजाराची या महाराष्ट्रातल्या सगळ्यात मोठ्या चॅनलवर आजपासून राहुरीचा कृषी उत्पन्न बाजार समितीचा समारंभ पार पडलेला आहे. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला दर आठवड्याला रविवारपासून हा बाजार पूर्ण क्षमतेने भरलेला राहील. आज पहिला बाजार होता तरी शेतकऱ्यांनी खूप मोठा प्रतिसाद दिला. पाहू शकता एकदम इकडं भरपूर शेतकरी आले, खरेदी विक्री झाली आणि मोठ्या प्रमाणात प्रतिसाद हा राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीला भेटलेला आहे. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला आपले जनावरे खरेदी करायचे असतील किंवा विक्री करायची असेल त्यांनी इथे या. आपल्या काही अडचणी असतील तर सभापती साहेबापाशी किंवा कमिटीच्या लोकांपाशी मांडा. कुठल्याही प्रकारे अडचण आणि फसवणूक होणार नाही आणि जास्तीत जास्त खात्रीशीर व्यवहार येथे पार पडतील असा साहेबांनी शब्द दिलेला आहे. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर जनावरांची खरेदी विक्री करायची असतील त्यांनी संपर्क करा आणि खात्रीशीर माल खरेदी करा.
राहुरी मार्केट कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेली 20-25 वर्ष कांद्याचा मोंढा त्या ठिकाणी सुरू असतो आणि अत्यंत पारदर्शकप्रमाणे आपण त्या ठिकाणी शेतकऱ्यांना त्यांच्या मालाचा योग्य मोबदला त्या ठिकाणी मिळण्यासाठी प्रयत्न करतो. आजपर्यंत एकाही शेतकऱ्याचा एक नव्या पैसा त्या ठिकाणी बुडवला कोणी असं कधी घडलेलं नाही. त्याचप्रमाणे अशी शिस्त या ठिकाणी लावून या ठिकाणी शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना दोघांनाही त्या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही करतो.
धन्यवाद.